मराठी बालभारती इयत्ता चौथीमधील हा पाठ शाबास माझा पुता जितूचे बाबा आणि त्यांचे मित्र मोठी नाव घेऊन मासे पकडायला समुद्रात दूरवर जात असत आणि दोन दिवसांनी परत येत असत ते आले की जितूला त्यांच्याबरोबर खूप काम करावे लागत असे त्यांनी आणलेले मासे जाळ्यातून बाहेर काढणे टोपलीत भरणे मोजणे आणि मग मासे विकायला आईबरोबर बाजारात जाणे बाबांबरोबर काम करायला आईबरोबर बाजारात जायला जितूला खूप आवडायचे जितू पटापट -पत मासे मोजायचा हो तेव्हा बाबा अंगणात बसून जितूकडे कौतुकाने पाहत राहायचे आज मात्र जितूला काम नव्हते त्याने आणि त्याच्या मित्रांनी समुद्रावर सगळा दिवस घालवायचा खूप मजा करायची असे ठरवले होते जितूच्या आईने शिदुरी तयार करून दिली जितू आपली शिदुरी घेऊन समुद्रावर आला तेव्हा सकाळची वेळ होती गारगार वारा अंगाला लागत होता जितू अगदी आनंदात होता अजून कोणी मित्र आले नव्हते तो समुद्राच्या लाटांकडे आणि त्यांच्या पेसाकडे पाहत होता कितीही दूरवर पाहिले तरी समुद्र आपला आहेच आहे पाणीच पाणी अगदी शितीच्या पर्यंत जितू वाळूत बसला बसल्या ठिकाणीच पिशवीतील एक, -एक शंख आपल्या भोवताली वाळूत तो मांडू लागला छोटे मोठे लाल काळे टोकदार रंगीत असे खूप शंख जितूकडे होते वेगवेगळे आणि रंगीबिरंगी शिंपले सुद्धा जितूचा हा खजिना त्याचा अगदी की प्राण होता सुंदर सुंदर शंख शिंपले गोळा करणे हा जितूचा छंदच जरा वेळ मिळाला की तो लगेच समुद्रावर जायचा आणि बाळूतले शंख शिंपले गोळा करायचा त्याच्या सगळ्या मित्रांपेक्षा त्याच्याकडे जास्त शंख शिंपले होते हळूहळू त्याचे सगळे मित्र आले म्हणून आला होता आणि मग गप्पा गोष्टींना खूपच रंगत चढली वाळूचे किल्ले करता करता किती वेळ गेला ते त्यांना सुद्धा नाही अचानक सगळ्यांनी भोंग्याचा आवाज ऐकला ती वादळाची सूचना होती जितूचे बाबा आपल्या साथीदारांबरोबर मासे पकडायला गेले होते त्यांना जाऊन तासभर होऊन गेला होता आता काय करावे त्यांना परत कसे बोलवावे सगळ्या बायका म्हातारे लोक किनाऱ्यावर जमले सर्वजण काळजीत पडले सगळे लोक ओरडून समुद्रावर गेलेल्या कोळ्यांना हातवारे करून बोलावू लागले आपले बाबा सापडणार या पिती ने जी तू बेचेन झाला काय करावे हे त्याला सुचे ना कोणता तरी धोक्याचा लाल पावटा त्यांना दिसायला हवा म्हणजे ते नावा परत फिरवतील असा विचार त्याच्या मनात आला त्याला एक कल्पना सुचली तो दावत दावत घरी गेला तिची लाल साडी घेऊन पळत आला किनाऱ्यावरच्या छोट्या डोंगीत त्याने उडी मारली डोंगीवरच्या लांब बांबूला ती साडी बांधली तो बांबू उंच उभा केला म्हणूनही डोंगीत उडी मारली आणि ती डोंगी समुद्रात लोटली वल्ले जोरजोराने मारत ते समुद्रात निघाले समुद्र दूरवर गेलेल्या नावावरच्या कोळ्यांनी जितूच्या डोंगीवरचा हा धोक्याचा इशारा पाहिला आणि नावा परत फिरवल्या जितू आणि म्हणूनही आपली डोंगी किनाऱ्याच्या दिशेने परत फिरवली आता वारा खूपच वेगाने वाहू लागला होता समुद्राच्या लाटा अधिकच वेगाने येऊ लागल्या समुद्र खवळला होता त्या मोठमोठ्या लाटांमधून डोंगी वलवणे कठीण जात होते मनूचे आणि जितूचे हात दुखून आले शेवटी ते कसे बसे किनाऱ्यावर पोहोचले तेव्हा लोकांनी पुढे येऊन त्यांची डोंगी डांगराला बांधली जितू या श्रमाने अर्धवट बेशुद्ध झाला होता जितू शुद्धीवर आला तेव्हा त्याचे बाबा त्याला प्रेमाने कुरवाळून डोळ्यात पाणी आणून म्हणाले शाबास माझ्या पुता